जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप मतदारांनी विधानसभेचा सदस्य म्हणून मला निवडून दिल्याच्या नंतर काही बाबतीमध्ये माझी जबाबदारी वाढलेली आहे. लोकांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा आहेत. मी विधानसभेचा सदस्य होण्यापूर्वी जेव्हा मी विधान परिषदेचा सदस्य होतो तेव्हा संख अप्पर तहसीलदार जे आहे यातून काही गावं उमदी अप्पर तहसीलदार यांच्याकडे वर्ग करून नव्याने उमदी अप्पर तहसीलदार कार्यालयाला मंजुरी मिळावी यासाठी मी मागणी तत्कालीन सरकारकडे केली होती. मला वाटतंय मार्च 2024च्या दरम्यान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे एक बैठक पण झाली होती आणि त्या बैठकीमध्ये सविस्तरपणे आम्ही मांडणी केली होती. आता ती प्रक्रिया पुढे जाते आहे. संख आणि उमदी मध्ये पूर्वीपासून काही बाबतीमध्ये विवाद आहेत आणि त्यामुळं उमदी परिसरातील लोकांची मागणी आहे की उमदीला नवीन अप्पर तहसीलदार व्हावं आणि त्यानुसार नव्यानं प्रस्तावित जे उमदीला अप्पर तहसीलदार कार्यालय केलेलं आहे त्यामध्ये 22 गावांचा समावेश आहे. त्यामध्ये उमदी, विठ्ठलवाडी, उटगी, लमाणतांडा, उटगी, निगडी बुद्रुक, सुसलाद, सोनलगी, बोरगी खुर्द, अक्कळवाडी, माणिकनाळ, बोरगी बुद्रुक, बालगाव, हळ्ळी, करजगी, वेळोंडगी, जाडरबोबलाद, सोन्याळ, लकडेवाडी, गिरगाव, लवंगा, गुलगुंजनाळ, जालिहाळ बुद्रुक अशी 22 गावं उमदी अप्पर तहसीलमध्ये येत आहेत, प्रस्तावित केलेली आहेत. उमदी अप्पर तहसील कार्यालय निर्माण झाल्याच्या नंतर अप्पर तहसील कार्यालय संख यामध्ये राहणारी गावं 29 आहेत. त्यामध्ये संख, गोंधळेवाडी, खंडनाळ, दरीबडची, लमाणतांडा, दरीबडची, आसंगी तुर्क, कागनरी, मोटेवाडी आसंगी, धुळकरवाडी, अंकलगी, कुलाळवाडी, सिद्धनाथ, जालियाळ खुर्द, पांढरेवाडी, तिकोंडी, पांडोझरी, पारधेवस्ती, करेवाडी तिकोंडी, कोणत्यो बोबलाद, करेवाडी कोणत्यो बोबलाद, मोटेवाडी कोणत्यो बोबलाद, कोणबग्गी, मोरबग्गी, भिवरगी, माडग्याळ, फसफेट, गुड्डापूर, आसंगी जत आणि तिल्ल्या असे 29 गावांचा समावेश आहे.
माझा स्वभाव कोणावरती अन्याय करण्याचा नाही. सर्व घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून हा आमचा प्रयत्न आहे. लोकांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. आम्ही जे करेल ते योग्यच करेल. संखमध्ये वेगवेगळी कार्यालये यावीत यासाठीचाही माझा प्रयत्न सुरू आहे आणि त्यातील एक भाग म्हणून एक मोठं हॉस्पिटल आपण सरकारी प्रस्तावित केलेलं आहे, ते पण मंजुरीच्या टप्प्यामध्ये आहे. रेशीम प्रशिक्षण उद्योग केंद्र हे संखला व्हावं यासाठी वस्त्रोद्योग मंत्री महोदयांच्याकडं मी एक मागणी केलेली आहे आणि त्याच्याबद्दल सरकार सकारात्मक आहे. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे निर्णय राज्य सरकार संखच्या बाबतीमध्ये घेत आहे. तर सर्व विभागातील जनतेला याविषयीची सविस्तर माहिती असावी यासाठी आपल्याशी आज आम्ही बोलतोय.